व्यासपीठावर एकूण 8 पाहुणे होते, त्यापैकी प्रत्येकाने प्रत्येकाशी एकदा हस्तांदोलन केले तर एकूण किती हस्तांदोलने होतील? बघा मित्रांनो, या प्रकारच्या प्रश्नाला सोडवण्याची एक सोपी पद्धत आहे. सगळ्यात पहिल्यांदा किती पाहुणे आलेले तर 8 पाहुणे येतं. 8 गुणिले या 8च्या पाठीमागची संख्या घ्यायची, म्हणजे एकूण व्यक्ती दिलेले आहेत त्याच्या पाठीमागची संख्या घ्यायची, त्याच्या पाठीमागची संख्या 7 भागिले 2 करायचं. आता या दोघांपैकी जी समसंख्या असेल त्या समसंख्येला 2 ने भाग द्यायचा. आता या दोघांपैकी समसंख्या कोण आहे? 8 आहे. 8ला आपण 2 ने भाग देऊ, बे एक बे, बे चोक 8, काय राहिलं 4 गुणिले 7, 4 गुणिले 7चं उत्तर काय येतं 28. म्हणजेच त्या ठिकाणी एकूण हस्तांदोलन 28 झाले असतील. मग मित्रांनो सेम असाच प्रश्न या ठिकाणी तुम्हाला विचारलेला आहे की जर एकूण पाहुणे 12 असतील तर त्या व्यासपीठावर किती हस्तांदोलने होतील? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट करून सांगायचं. बघा मित्रांनो, या ठिकाणी एक सांकेतिक भाषा दिलेली, या सांकेतिक भाषेमध्ये असं म्हटलेलं आहे की घोड्याला वाघ म्हटले, बैलाला हत्ती म्हटले, हत्तीला बैल म्हटले, वाघाला सिंह म्हटले, तर शिंगे असणारा प्राणी कोणता? बघा या प्रकारच्या प्रश्नामध्ये आपल्याला काही एकमेकाला काय म्हटलं जातं ते दिलं जातं आणि एखाद्या गुणधर्मावरून एखादा प्राणी ओळखायचा असतो. आता शिंगे असणारा प्राणी, दिलेल्या प्राण्यांपैकी शिंगे असणारा प्राणी आपल्याकडे कोण आहे? बैल आहे. पण या ठिकाणी बैलाला काय म्हटलंय ते महत्वाचं आहे. बैलाला काय म्हटलंय? हत्ती म्हटलंय, म्हणून या प्रश्नाचं उत्तर असेल हत्ती. आता सेम अशाच प्रकारावर तुम्हाला या ठिकाणी एक प्रश्न दिलेला आहे की सोंड असणारा प्राणी कोणता आहे, याचं उत्तर तुम्ही मला सांगायचं आहे आणि कमेंट. बघा मित्रांनो, या ठिकाणी एक प्रश्न दिलेला आहे की सीता एका रांगेमध्ये समोरून 7वी आणि मागून 8वी आहे. ज्यावेळेस एकाच व्यक्तीचं दोन्ही बाजूने स्थान दिलेलं असतं त्यावेळेस एक सोपी पद्धत वापरायची, त्या दोन्ही स्थानांची बेरीज करायची आणि त्यामधून एक मायनस करायचा. आलं लक्षात? मग आता 8 अधिक 7 किती झाले? 15 वजा 1 म्हणजे तुमचं उत्तर काय आलं? 14. म्हणजे त्या रांगेमध्ये एकूण 14 मुलं आहेत. ज्याही वेळेस तुम्हाला अशा प्रकारचा प्रश्न येईल की एकच व्यक्ती असेल आणि दोन्हीकडून स्थान दिलेलं असेल त्यावेळेस डायरेक्ट त्यांच्या स्थानांची बेरीज करायची आणि त्यातून एक वजा करायचा. मग अशाच प्रकारचा एक प्रश्न दिलाय की रीमाचं समोरून स्थान 13वं आहे, पाठीमागून स्थान 15वं आहे, तर त्या रांगेत एकूण किती मुलं असतील? याचं उत्तर तुम्ही मला. बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला एक क्रमिका दिलेली, या प्रकारच्या क्रमिका आपण नेहमी काय करतो, ABCD लिहून सोडवतो. त्यापेक्षा एक सोपी पद्धत सांगतो. काय करायचं, A पासून Z पर्यंत अक्षरांचे जे काही क्रमांक आहेत ते पाठ करायचे. तुम्हाला या प्रकारच्या क्रमिका फार कमी वेळेत सुटतील. कशा बघा, आता या ठिकाणी एक प्रश्न दिला आहे A D I P question mark. आता बघा A D I P question mark यामध्ये तुम्ही अल्टरनेट जर करत गेले त्यात अक्षरं सापडत बसावं लागतील, किती गेलेत काय गेलेत, काही गरज नाही. सोपी पद्धत बघा. एचा क्रमांक किती? 1 आहे. डीचा क्रमांक किती? 4 आहे. आयचा क्रमांक किती? 9 आहे. पीचा क्रमांक किती? 16 आहे. म्हणजे बघा 1 4 9 16 काय आल्या? वर्गसंख्या आल्या. मग 1 4 9 16 वर्गसंख्या, 16च्या पुढची वर्गसंख्या कोण आहे? 25. मग 25 हा क्रमांक कोणाचा आहे? वायचा. म्हणजेच आपलं पुढचं उत्तर काय असणार आहे? वाय, जे पर्याय क्रमांक 2 मध्ये आपल्याला दिलेले आहे. मग सेम अशाच प्रकारचा एक प्रश्न या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे. मग यांना आपण क्रमांक देऊन सोडवल्यानंतर याचं उत्तर काय असेल हे तुम्ही मला कमेंट.
बघा मित्रांनो, एका सांकेतिक भाषेमध्ये बुक्स आर ओल्ड याच्यासाठी 253 हा संकेतांक दिला आहे. मॅन is old साठी 546 आहे आणि बाय गुड बुक्ससाठी 378 आहे. या प्रकारच्या प्रश्नामध्ये आपल्याला काय असतं की हे शब्द आणि हे अंक यांची सिक्वेन्स अदलाबदल करून दिली जाते. मग अशा वेळेस काय करायचं, आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला कशासाठी फोकस करायचं आहे ते बघा. आपल्याला आर शब्द शोधायचा आहे जो इथे आहे. आता आर शब्द शोधायचा आहे, मग यामध्ये बुक्स आणि ओल्डला आपण शोधू. आता बघा बुक्स इथं एक आहे आणि बुक्स इथं एक शब्द आहे. बघा इथं एक आणि इथं एक आहे का? मग या दोघांमधला हा बुक सेम आहे, तसं ह्या दोघांमधला 3 हा अंक सुद्धा सेम आहे, म्हणजे याचा अर्थ बुक्ससाठी 3 आला. आता त्यानंतर आपल्याला ओल्ड हा एक शब्द काढून टाकायचा आहे. बघा ओल्ड इथं एक आहे, इथं एक आहे. आता ह्या दोघांमध्ये सामायिक कोण कोण आहे? 5 5. मग इथला 3 कटला, 5 कटला, राहिला काय? 2. म्हणजेच आर ची किंमत काय आली? 2 आली, जे पर्याय क्रमांक 4 मध्ये दिलेले आहे. आता सेम अशाच प्रकारे तुम्हाला मॅन शब्दासाठी याच सांकेतिक भाषेमध्ये कोणता अंक येईल हे तुम्हाला सांगायचंय आणि त्याचं उत्तर तुम्हाला कमेंट करायचंय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय हिंद.